मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की ऐका निरोगी आरोग्यासाठी काही टिप्स. नंबर 1, पाणी पिण्याबाबत. हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात पाणी कमी पिऊ नये. काही लोक थंडीच्या सीझनमध्ये कमी पाणी पितात किंवा जास्त गरम पाणी पितात, हे हानिकारक आहे. तसेच उन्हाळ्यात जास्त थंड पाणी पिऊ नये. नंबर 2, दूध आणि फळांचा उपयोग. सकाळी आणि संध्याकाळच्या नाश्त्यात हंगामी फळं खा. रात्री जेवणानंतर एक ग्लास गरम दूध पिणे आरोग्यासाठी चांगले आहे. झोप चांगली लागते. नंबर 3, अन्न चावून खा. आपल्या तोंडाची लाळ अन्न पचनासाठी चांगली असते. आपण जितके जास्त अन्न चावतो तितकेच लाळेचे एन्झाईम अन्नामध्ये मिसळतील. जास्त वेळा चावल्यामुळे अन्न लवकर पचते. नंबर 4, जमिनीवर बसून जेवण करा. जेव्हा आपण जमिनीवर आरामात बसून जेवण करता तेव्हा शरीराची स्थिती नैसर्गिक असते, ज्यामुळे शरीर आणि पाचनतंत्र मजबूत होते. पाठीचा कणा आणि स्नायू यांना देखील आराम देतात. नंबर 5, शरीराची मालिश करा. शरीराची मालिश हा एक जुना नैसर्गिक उपाय आहे जो संपूर्ण शरीरात ऊर्जा आणि ताजेपणा आणतो. नंबर 6, साखर आणि मीठ कमी वापरा. साखर आणि मीठ जास्त प्रमाणात खाल्ल्यास बीपी आणि मधुमेह सारख्या आजारांना जन्म मिळतो. म्हणूनच हे दोन्ही नियंत्रित प्रमाणात वापरणे हे आरोग्यासाठी चांगले आहे. नंबर 7, रात्रीचे जेवण. रात्रीचे जेवण कमी घेतले पाहिजे आणि झोपण्याच्या अगोदर 2 तास जेवण करा. नंबर 8, जेवण करताना जास्त पाणी पिऊ नका. जेवण करताना जास्त पाणी पचनासाठी चांगले नसते आणि थोडे गरम पाणी घेतलेले अधिक चांगले असते. नंबर 9, संध्याकाळी चालणे. रात्री जेवण केल्यानंतर चालणे हे आरोग्यासाठी चांगले आहे. अन्न पचण्यास मदत होते. नंबर 10, आरोग्यासाठी झोप. आपल्याला कमीत कमी 6 तास आणि जास्तीत जास्त 8 तास झोप घेणे गरजेचे आहे. झोपण्याच्या वेळी आपली प्राणशक्ती आपल्या बॉडीला दुरुस्त करते आणि आपल्या शरीराला आराम मिळतो. त्यामुळे आपण फुल्ल चार्ज होतो. नंबर 11, आठवड्यातून एकदा उपवास. आपल्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी आठवड्यातून एकदा उपवास करा. तसेच आपल्या पचनक्रियेला आराम मिळतो. नंबर 12, गरज नसताना चिंता करू नका. ताण हा एक वाळवीप्रमाणे असतो जो आपले आरोग्य आतून लपवून ठेवतो. म्हणूनच अनावश्यक जास्त तणाव काढून टाका, तुम्हाला खूप चांगले वाटू लागते.
नंबर 13, तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या. तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्याने आपल्या लिव्हर आणि विशेषतः आपल्या आरोग्य आणि सामान्यतेसाठी चांगले आहे. नंबर 14, पाठ सरळ करून बसा. पाठ सरळ करून बसल्याने आपल्या छातीमधील आणि पोटांमधील अवयवांना आराम मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.